नमस्कार मंडळी, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे आपल्या स्वामींची पुण्यतिथी आणि आज आहे सोमवार, आपल्या महादेवांचा वार. तर आज किती छान असे योगायोग जुळून आलेले आहेत नाही का? तर निसर्गातही असे योगायोग जुळून येतात आणि तसेच आपल्या आयुष्यातही जुळून येतात. तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना मंगलमय शुभेच्छा. तर आता मी पूजा करायला सुरुवात करत आहे. प्रथम मी सगळे जी आपल्या देवाचं जे सामान असतं, देवांच्या मूर्त्या, देवांचे जे फ्रेम, सगळं काही स्वच्छ साफ असं करून घेतलेलं आहे. आणि आता त्यानंतर आपल्या स्वामींचा अभिषेक करत आहे. छान असा स्वामींचा अभिषेक करून झालेला आहे. आणि आता स्वामींना मस्त असं आपण छानपैकी तयार करूया. त्यांचं जे आसन असतं ते ठेवलेलं आहे, त्यावर स्वामींना आसनस्थ मी केलेलं आहे. स्वामींचं जे आवडतं अत्तर आहे ते मी स्वामींना आता लावत आहे. आणि त्यानंतर आपली जी स्वामींची छोटीशी फ्रेम आहे, दत्तगुरूसुद्धा आहेत त्यामध्ये, तर त्यांनासुद्धा लावलेलं आहे. आणि त्यानंतर आता मी अष्टगंध लावत आहे स्वामींना. बघा, छान असा अष्टगंध लावून घेतलेला आहे आपल्या स्वामींनी. आता स्वामींना छान असे वस्त्र घालत आहे मी, माळ घातली आहे, आता मुकुट घातलेला आहे आणि किती सुंदर असे छान असे दिसत आहेत Swami. बघा, खूपच प्रसन्न असं वाटत आहे. तर कधी कधी पूजा करताना कसं सगळं काही आपल्या मनासारखं होत नाही, काहीतरी राहून जातं. पण कधी कधी एवढा सुंदर असा योगायोग जुळून येतो की Swami आपले जे आहेत ना ते आपल्या भक्तांकडून सगळं काही त्यांच्या मनाप्रमाणे अगदी व्यवस्थित असं करून घेतात. तर आता इथे मी फुलं वाहिली आहेत, त्यानंतर हळद कुंकू वाहिलेलं आहे. आता आपल्या लाडक्या बाळकृष्णाची पण मी आंघोळ करून घेतलेली आहे, त्यांना छान असा अभिषेक केलेला आहे. नंतर चंदन लावून छान असे वस्त्र निळ्या रंगाचे घातलेले आहेत. तर इथे सुद्धा मी फूल अर्पण केलेलं आहे, तुळशीपत्र अर्पण केलेलं आहे. आपल्या विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला देखील फूल आणि तुळशीपत्र वाहिलेलं आहे.
आपल्या बाळकृष्णाला छान अशी माळ घातलेली आहे. तर आज सोमवार आहे म्हणून इथे मी पिंडीचा देखील अभिषेक करत आहे. अभिषेक करत असताना एका बाजूला मी गुरुचरित्रातला चौदावा अध्याय वाचत आहे. तर आता देखील मी पिंडीची छान अशी पूजा करून घेतलेली आहे आणि आता सगळ्या देवांची पूजा करून झालेली आहे. आता मी धूप दाखवत आहे. तर आज मी माझ्या कुलदेवीला आणि ग्रामदेवीला सुद्धा छान असं कुंकुमार्चन करून त्यांची देखील पूजा विधिवत केलेली आहे. तर आज बऱ्याच अशा देवांची पूजा माझ्याकडून झालेली आहे आणि त्यामुळे त्याच्यानंतर खूप छान असं प्रसन्न आणि मंगलमय वातावरण घरामध्ये निर्माण झालेलं आहे. तर खूपच सुंदर अशी अनुभूती झाली आणि आज देवीची ओटीसुद्धा भरायला जायचं आहे. तर बऱ्याच वर्षांनी आज मी मोगऱ्याचा गजरा माझ्या केसांमध्ये माळलेला आहे आणि खूपच छान अशी अनुभूती होती. बरीच इच्छा असते दरवेळेला, पण कसं कधी काही वेळेला मला घेता येत नाही, कधी बाजारामध्ये जाणं शक्य नसतं, तर कधी घ्यायचं म्हटलं तर गजरे नसतात, असं काही ना काही घडतं. आणि माझं काम असं आहे की मला घरामध्ये राहून माझं रायटिंग व म्हणजे जे लिखाणाचं काम आहे ते सगळं करायचं असतं. तर त्या गोंधळामध्ये काहीच करायला मिळत नाही. पण आज अगदी मनापासून तीव्र इच्छा झाली आणि मला माझा मोगऱ्याचा गजरा मिळाला. तर अहोंनी आणलेले आहेत हे गजरे, मी गेले नव्हते. पूजेचं आजचं जे सामान आपल्या पूजेसाठी लागणार होतं ते सगळं काही त्यांनीच आणलेलं आहे काल. आणि बरंच काही ते आणतात, सगळं काही मला जे लागेल पूजेसाठी किंवा काय तर तेच आणतात सगळं सामान. त्यामुळे खूपच असं म्हणजे म्हणतात ना सुखकर होतं आणि बरीच मदत मिळते. तर आता मी इथे ओटीचं सामान सगळं व्यवस्थित असं एकत्र करून घेते आहे. इथे या आजी आहेत, मंदिराच्या बाहेरच त्यांचं सामान आहे ओटीचं, जे आपण घेऊ शकतो इथून, घोले आजी. तर त्यांच्याकडून मी सामान घेतलेलं आहे. आणि काहीसं सामान जे होतं म्हणजे बांगड्या, हिरव्या बांगड्या आणि मोगऱ्याचा गजरा, ते सगळं आम्ही आणलेलं आहे. तर आता मी मंदिरात जात आहे. हे आहे आमचं खेडमधील भरणे या गावातील काळकाई देवी मंदिर. तर इथे तुम्ही कोकणातले असाल आणि खास करून रत्नागिरीतले असाल, खेडमधील असाल तर तुम्हाला हे मंदिर माहीतच असेल. तर खूपच छान वाटतं इथे, कधीही आल्यानंतर खूपच प्रसन्न असं वाटतं.
आणि कुठल्याही सुखामध्ये दुःखामध्ये देवी आपल्यासोबत आहे याचीसुद्धा अनुभूती होते. तर इथे आज गर्दी होती ओटी भरण्यासाठी, तरीसुद्धा छान असं मोकळं असं वातावरण होतं आणि काही असं म्हणजे त्रास वगैरे जाणवला नाही. आम्ही ओटी भरण्यासाठी भर दुपारच्या उन्हातून आलो होतो. म्हणजे आपल्या घरातील जी पूजा होती स्वामींची आपल्या, ते सगळं काही करून वगैरे येईपर्यंत बराच वेळ झाला होता. आणि आता घरी जाऊन परत थोडंसं जे जेवण उरलेलं होतं करायचं होतं तर ते देखील बनवायचं होतं, त्याच्यामुळे घाईघाई झाली होती. पण ठीक आहे, तरीसुद्धा आमची ओटी भरून झाली व्यवस्थित. आणि हे पहा, मी इथे ओटी भरते आहे. पुजाऱ्यांनी नाव विचारलं तर त्यांना नाव सांगितलं आणि त्यानंतर देवीला जे आपण म्हणतो ना, देवीला आपण प्रार्थना करतो, तर ते देखील म्हणण्यात आलं. मनोमन देवीला प्रार्थना केली की सगळ्या विश्वातल्या जीवांवर, प्राणीमात्रांवर तुझी छत्रछाया, तुझी सावली, तुझा आशीर्वाद असू दे आणि असाच जो सहवास तुझा मला मिळतो आहे तो मला आयुष्यभर शेवटच्या श्वासापर्यंत मिळू दे, ही माझी प्रार्थना देवीजवळ नेहमीचीच असते. तर असा हा आजचा दिवस एवढा छान आणि असं मंगलमय व्यतीत झाला ना की काय सांगू. खूप छान असं वाटलं, प्रसन्न वाटलं. आता काळकाई देवी आईची जी मूर्ती आहे त्याच्याच बरोबर पाठीमागे आपल्या महादेवांची पिंडी आहे. तर इथे देखील मी दर्शन घेतले, इथे देखील नतमस्तक झाले, कारण हे सुद्धा एक नातं आहे ना, खूपच जन्मोजन्मीचं आहे माझं महादेवांजवळ. तर खूप प्रसन्न वाटतं इथे देखील आल्यावर. कधीही आलात काळकाई देवीचं दर्शन घ्यायला तुम्ही आईचं, तर इथे देखील येऊन तुम्ही दर्शन घेत जा. आणि आजच्या संध्याकाळी आम्ही एका मंदिरात गेलो होतो नंतर देवीच्या, आणि जो काही प्रवास झाला आहे नंतर तो सगळा मी उद्याच्या दु पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेन. आणि हे आहे आजचं नैवेद्य आपल्या स्वामींसाठी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.